सर्वांना नमस्कार, स्वागत आहे शब्द साधे आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लग्नानंतरचे ते गोड दिवस भाग 3. मी येतो संध्याकाळी, जा तुम्ही प्रियाला घेऊन. मन मोकळ्या गप्पा मारता येणार नाहीत मी तिथे असलो तर. प्रिया तिच्या माहेरी निघून गेलेली होती. आईसुद्धा ओट्यावर बाहेर जाऊन बसली. त्याला काही केल्या करमत नव्हते. तो आपल्या अंथरुणावर लोळत होता. त्याला सकाळचे ते ती कपडे बदलत असताना जे झाले ते दृश्य आठवले. तिचा तो स्पर्श, तिचे ते मऊ अंग, तिचे ते सुबकदार शरीर आणि तिचे गरम हवे हवे असणारे सुगंधी श्वास. त्याने जेव्हा तिला चावा घेतला होता तेव्हा ते मऊ लुसलुशीत तिचे ओठ यांचा सर्वांचा विचार तो करू लागला. एक तास प्रियाशिवाय प्रियांश राहू शकत नव्हता. इथे तर अख्खा एक दिवस आणि 6 तास कसे काय तो राहणार आहे त्याला स्वतःलाच कळत नव्हते. प्रियांश या विचाराने आणि विरहाने तो अस्वस्थ झाला होता. असं करता करता त्याला झोप लागून गेली. फोन वाजला आणि त्याला जाग आली. सासरेबुवांचा फोन होता. अतिशय सुखरूपपणे आणि कमी वेळामध्ये ते घरी पोहोचले होते म्हणून त्यांनी फोन करून तसे सांगितले. आपल्याशी प्रिया काहीतरी बोलेल असे त्याला वाटले होते, पण तिथे सुद्धा निराशा. ती त्याच्याशी बोललीच नाही. कशा असतात ना या मुली, एका दिवसामध्ये आपलं पूर्ण जीवन पलटवून टाकतात. एक नजर फक्त त्यांना पाहिलं आणि संपूर्ण जीवन आपलं बदलून जातं. आपण त्यांच्याशिवाय एक दिवसही राहू शकत नाही, एक सेकंदही राहू शकत नाही आणि त्या मात्र आपल्याला विसरून जातात. मला जे वाटत आहे ते तिलासुद्धा वाटत असेल का असा विचार तो करू लागला. आई ते सर्व काही बघत होती आणि याला काही करमत नाही असे तिला कळत होते. मग शेवटी ती स्वतःहून त्याला म्हणाली, अरे प्रिया घरी नाही, तोपर्यंत तू सुद्धा तुझ्या मित्रांच्या घरी जाऊन ये, भेटून ये, काही काम असेल तर काम करून घे. मग शाळा चालू झाली, तुझ्या सुट्ट्या संपल्या की तुला जावं लागेल तिकडे नोकरीच्या ठिकाणी. हो जातो, घरात बसूनही काय करणार आहे आता, प्रियांश म्हणाला. प्रियांश खरा बाहेर गेला, परंतु बाहेर गेलेले असताना सुद्धा बाहेर सगळ्या मित्रांनी त्याला लग्नानंतर काहीच केले नाही, इतके 6 दिवस वगैरे वगैरे म्हणून त्याचीच चेष्टा केली आणि त्याला असे वाटायला लागले, यापेक्षा घरी राहिलो असतो तर बरं झाले असते. निदान मित्रांनी आपली फजिती तरी केली नसती, चेष्टा तरी केली नसते. इतक्या दिवस वाघासारखा जगणारा मी एका दिवसामध्ये या पोरीनं मला बकरीसारखे जीवन जगायला लावले असं त्याला वाटायला लागले होते. त्याला आठवले की आपले सासरे त्याला म्हणत होते, जर गेलो असतो तर बरं झालं असतं असं त्याला वाटत होतं.
त्याचा एक मित्र म्हणाला, आता वहिनी घरी नाही आहे तर आपण सगळेजण पार्टी करूया. आईसुद्धा काही म्हणणार नाही या गोष्टीसाठी. तुझ्या स्वतःच्या आईनेच तर तुला बाहेर मित्रांना भेटायला पाठवले आहेत. याचा अर्थ तिच्यासुद्धा मनात तेच आहे की तू मस्तपैकी एन्जॉय कर. घरी बसून बायको बायको करण्यापेक्षा बायको माहेरी गेलेली आहे त्याचाच फायदा करून घे. प्रियांशने विचार केला, खरंच काय चूक आहे त्यांच्यामध्ये? ती मला जात असताना वाकुल्या दाखवून गेली. ती तिकडे मज्जा करत आहे आणि मी मात्र इकडे दुःख का बघायचे? मी सुद्धा मज्जा करणार, असे म्हणून तो मित्रांना म्हणाला, मी काय घाबरतो का कोणाच्या बापाला? ती घरात असती तरी सुद्धा मी तुमच्याबरोबर पार्टी करायला आलोच असतो. मी आईला किंवा बायकोला कोणालाच घाबरत नाही, असे म्हणून त्याने लगेच आपल्या बाईकची चावी घेतली आणि निघाला त्यांच्यासोबत पार्टी करायला. मित्रांबरोबर पार्टी करत असताना तो हे विसरून गेला की त्याला दुसऱ्या दिवशी संध्याकाळी बायकोला घेण्यासाठी तिच्या माहेरी जायचे आहे. म्हणून जरा बेताचे खायचे आणि प्यायचे. फार दिवसांनी तो असा मित्रांबरोबर निवांत मज्जा मारत होता आणि नंतर त्याला माहीत होते हा चान्स त्याला मिळणार नव्हता. वहिनीने तुला शेवटी हातसुद्धा लावू दिला नाही. अशाच करतात रे या, फार भाव खातात आणि नंतर मात्र आपला जीव खातात. हे असंच केलं, ते तसंच केलं, हे आणलं नाही, तेच का आणलं नाही. प्रत्येक मित्र आपापले अनुभव सांगू लागला. अरे यार, तुमच्या वहिनीला विसरण्यासाठीच तर मी तुमच्याबरोबर इकडे बाहेर आलो. तुम्ही परत सुरुवात केली. तिच्याविषयी काहीच बोलू नका. आपण मित्र आहोत, मित्रांसारखं राहूया. कशाला उगाच माझ्या जखमेवर मीठ चोळता? प्रियांश दारूच्या नशेत बोलत होता. प्रियांशला थोडी जरी दारू जास्त झाली तरी तो सर्व काही भान विसरून जायचा आणि नको ते सुद्धा बोलायला लागू लागला. प्रियांश यार, तू असा एकदम शेवटच्या टोकाला नको जाऊ. आपण आपल्या बायकोला कायम लक्षात ठेवलं पाहिजे, तेव्हाच आपली जिंदगानी मस्त होते. तिची आठवण जरी काढली तरी आपल्याला लय भारी वाटतं. तुला नाही वाटत का? एक मित्र त्याच्या पाठीला मारत म्हणाला. माझं मन तिला कळतच नाही, मग मी कशाला तिची काळजी करू आणि तिची आठवण पण नाही करायची. वेडी कुठली. तिचे बाबा फक्त तिला म्हटले चल, लगेच सामान भरलं आणि बाबाला म्हणाली चला. तिला मला भेटायची सुद्धा इच्छा नव्हती. मला तिने एक शब्द विचारला नाही, जाऊ का? जसे काही ती तिच्या बाबांची वाटच बघत होती. अरे असं कोणी करतं का? मी एवढ्या प्रेमानं तिला भेटायला गेलो. आपलीच खोली आणि आपल्याच खोलीत इथे कशाला आले, इथे कशाला बसले मला विचारते. आता ही कोण मला माझ्या घरात इथे नका बसू तिथे बसा असे सांगणारी?
प्रियांश मित्रांना आपली व्यथा सांगू लागला. अचानक त्याला त्याच्या मित्राचा चेहरा न दिसता तिचा चेहरा दिसू लागला आणि प्रियांश उठला आणि त्याच्या मित्राचा चेहरा आपल्या हातात घेत म्हणाला, मला माहीत होतं तू मला अशी सोडून जाणार नाहीस. आली ना शेवटी? नाही करमले ना तुला तुझ्या बाबांच्या घरी? मी सांगत होतो तेव्हा ऐकले नाही, बसले रडत बाबा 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 करत. हे काय आता आलीस तर? असे म्हणून तो त्या मित्रालाच प्रिया समजून आपल्या मिठीत घेऊ लागला. त्या मित्राने त्याला दूर ढकलले आणि म्हणाला, चढली रे याला, चला न्या याला याच्या घरी. त्याला 2-3 मित्रांनी घरी पोहोचवले. त्याच्या आईने त्याला तसे बघितल्यानंतर जी बडबड सुरू केली ती साधारणपणे त्याला झोप लागेपर्यंत तिची बडबड तशीच चालू होती. प्रियांश सकाळी उठला तेव्हा सुद्धा आईची बडबड चालूच होते. त्याचे डोके फार जड पडले होते. तो मोठ्याने ओरडला, आई लिंबू पाणी दे. त्याच्या लाल डोळ्याकडे आणि सुजलेल्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर आई त्याला म्हणाली, अरे प्रियांश, आज तुला प्रियाच्या घरी जाऊन तिला घ्यायला जायचे होते ना? आता तुझा असा चेहरा तिथे गेल्यावर जर तुझ्या सासऱ्याला आणि प्रियाला समजून जाईल तू रात्री खूप दारू पिला होता, मग आता कसं काय जाशील? बघ बरं एकदा आरशामध्ये स्वतःच्या चेहऱ्याला, चांगलं दिसतं का? नवीनच लग्न झालेलं आणि त्यातल्या त्यात असा रात्रभर दारू पिऊन पडलेला. शेजारची लोकसुद्धा तुला पाहत होती. 2-3 मित्रांनी धरून घरी आणलं तेव्हा तुझ्याबद्दल वाईट बोलले. मला तुझ्यामुळे 4 शब्द ऐकावे लागले. तू शिक्षक आहे ना? तू असे दारू पिऊन धिंगाणा करायला तुला तरी आवडते का? काय शिकला आणि काय शिकवणार तू विद्यार्थ्यांना? प्रियांशने आईच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. आरशामध्ये स्वतःला बघितले तेव्हा त्याला वाटले की खरंच डोळे फारच लाल दिसत आहेत. रात्री आपण जरा जास्तच दारू पिलो होतो, त्याचा हा परिणाम आहे. चेहरासुद्धा सुजलेला होता. आता काय करायचं? शेवटी त्याला आठवण आली डॉक्टरांची. एक काम करतो, संध्याकाळपर्यंत जर चेहरा ठीक करता आला तर घ्यायला जातो, नाहीतर राहू देतो तिला 2-3 दिवस तिच्याच माहेरी, असा विचार प्रियांशच्या मनात आला आणि लगेच त्याने तयारी केली आणि लवकरात लवकर डॉक्टरांकडे गेला. डॉक्टरांकडे गेल्यानंतर प्रियांश काय सांगणार होता? दारूमुळे चेहरा सुजला आहे आणि डोळेसुद्धा लाल झाले आहे. ते सांगण्याच्या आधी डॉक्टरांना स्वतःलाच समजून गेलेले होते. डॉक्टर म्हणाले, यावर काही उपाय असेल तरी मी देणार नाही. मी जर तुला उपाय दिला किंवा सांगितलं तर तू नेहमी तसेच कराल, त्याची शिक्षा तुला भेटलीच पाहिजे. आणि असे म्हणून त्यांनी प्रियांशला क्लिनिकमधून हाकलून दिले.
जाऊन बघतोच तिच्या घरी, काही विचारले तर सांगून देईल. झोप आली नाही रात्रभर, जागीच होतो तुझ्या विचारामध्ये. काहीतरी करून वेळ मारून नेईल. तिला असं माहेरी नाही ठेवणार. मनात विचार केला आणि लगेच प्रियांश घरी गेला. आई, मी प्रियाच्या माहेरी चाललो आहे तिला घेण्यासाठी, प्रियांशने सांगितले आणि लगेच तयारी केली आणि निघाला. आई म्हणाली, अरे ते विचारतील तुझे डोळे आणि चेहरा असा का दिसत आहे, मग काय सांगशील? कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.